तगडा पोलीस बंदोबस्त आहे बघितला. सर्व चालू आहे. तिकडं पण गाडीच्या पाठीमागे पण हे समजा हे चालू आहे, बघू शकता. हे ग्रामीण आहे आणि शहर आतमध्ये आहे पोलीस स्टेशन. चल पुढं. हो, इकडं पण पोलीस गाड्या द्या. आणि मेडिकल कॉलेज कल्ली म्हणजे गर्दी बघू शकता. आता पोलीस बंदोबस्त एवढा लावलेला आहे. आणि अजितदादा आहेत ते इकडेच आहेत आपले, जिथं ज्या हॉस्पिटल आहे तिथं. बघितलं ही गर्दी, एवढी गर्दी आहे. तिथली परिस्थिती बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी मगाशी आतमध्ये दाखवलं, आतमध्ये 1 किलोमीटर आतमध्ये हॉस्पिटल आहे. सकाळ सकाळ झाले झाले अशी परिस्थिती मी गेलतो त्या टायमिंगला किती गर्दी होते आणि आता गर्दी कुठवर आलेली बघितलं. जिथे तिथे तुम्हाला हेच दिसेल सर्व. बघितलं का असं सर्व पोलीस बंदोबस्त या. आणि आता इकडं बघा पोलीस आतमध्ये तर जाऊन पण देणार आता. बघितलं का? सकाळी ह्या साईडला काहीच नव्हतं, बघितलं का? आता तुम्हाला मी परिस्थिती दाखवतो हे गेले कशी आहे ती. सकाळी हॉस्पिटल ह्या लाईनीला गेलतो मी तेव्हा काहीच नव्हतं इथं. आता बघा पुढं चालू आहे, मी समजा दाखव. इथून चालू झालं बघा. सकाळी काय होतं मी बघा ज्या ठिकाणी उभा होतो काय परिस्थिती. समधी विमानतळाकडे लोक गेलेत. सकाळी मी ह्याच ठिकाणी उभा होतो आणि तुम्हाला मी दाखवली होती परिस्थिती. आताची परिस्थिती बघा. आताची परिस्थिती. समजा मीडियावाले वगैरे समजा आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. मीडिया ही चालू आहे समजा लाईव्ह. ह्याच हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृतदेह ठेवला आहे. आणि सकाळची परिस्थिती आता परिस्थिती बघा मित्रांनो, बघा किती फरक आहे. तुम्हाला काय म्हणलं, अर्धा तासात सकाळी किती लोक होते आणि आता 1.5 तासानंतर.
मीडियावाले आहे तिथं.
मोकळा ठेवा. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, सर्वांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे, कृपया रस्ता थोडासा मोकळा ठेवा. इमर्जन्सी सेवेकरता अडचण होत आहे.
जिकडं बघून तिकडं गर्दीच.
कृपया सर्वांनी रस्ता थोडासा मोकळा ठेवा. मेन गेटवर गर्दी करू नका. सर्वांना विनंती आहे.
चल इकडं आपण
वरच घ्या.
इकडं बघा तेवढे गर्दीचं.
सर्वांना विनंती आहे, इमर्जन्सी गेट समोर कृपया करून गर्दी करू नका. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की इमर्जन्सी गेट समोर कृपया गर्दी करू नका.
जेवढ्या गाड्या जातात तेवढ्या गाड्या येतातच मित्रांनो. हे सकाळी मी ह्या रोडला उभा होतो, ह्या रोडला तिथं काही नव्हतं. आता बघा. बारामतीचे सुद्धा पोलीस समजा बंदोबस्त चालू आहे. गाड्या वरच्या वर येतातच गाड्या. रिपोर्टर आलेले मित्रांनो, सॅम TV, आयबेन माझा आहे, ते जेवढे आहेत ना तेवढे समजा मीडियावाले पळापळी करतात नुसतं. येतो, हाय कर, चल हा ये आलो. बारामतीचे पोलीस सहकार्य भरपूर चालू आहे यांचं, बघू शकता तुम्ही. बघू शकता अग्निशामक ट्रेन वगैरे समजा पुढारी लोक येतात. बारामतीमधील हा आहे पेन्सिल चौक मित्रांनो. इथंच सायकल रॅली झाली होती. अजयदादा, सुमित्राताई समदे होते. आता इथं कसं वातावरण बघा, पोलीस बंदोबस्त आहे इथं सर्व बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, काय लक्षात आलं असेल तुमचं. इकडनं सायकल रॅली आली ती तिथंच आपलं हे झालं, रॅलीचा एंड झालेला होता. बघू शकता, हीच अजितदादांचं AP college, pencil चौक. प्रत्येक ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे आणि भरपूर पोलीस आले आहेत. हे बघा, आणि इथंच पोलीस स्टेशन आहे. आता गाड्या दाखवतो तुम्हाला मी. जिथं बघतो तिथं पोलिसाच्या गाड्या दिसणार तुम्हाला, पोलीस दिसणार. हे बघा, 100, 200, 300 पोलीस सैन्य हे पोलीस. हे बघा, आता संध्याकाळ काय करायचं काय थांबून इथं थोडं प्रशिक्षण चालू आहे. बघा, बघू शकता इथं. आता जिथं अंत्यविधी होणार आहे तिथला बंदोबस्त कुठं करायचा काय हे सर्व चालू आहे. तिकडं पण गाडीच्या पाठीमागे पण हे समजा हे चालू आहे. बघू शकता, हे ग्रामीण आहे आणि शहर आतमध्ये आहे पोलीस स्टेशन. चल पुढं. हो, इकडं पण पोलीस गाड्या द्या. तगडा पोलीस बंदोबस्त आहे बघितला. हे बारामतीचा विकास बघायचा असला लाईव्ह बघा. हे असा विकास केलेला दादाने. काय होतं आणि मग त्याचं नव्हतं झालं असं म्हणतात ना. काळाने घाव घातला, कुठला दिवस कसं उजळून सांगता येत नाही. बॅनरवरचा फोटो भिंतीवर कधी गेला कळलं नाही. लहान मुलांसाठी हे असे 4-8 पदरी रस्ते केलेले आहे. बगीचा आहे. जाऊ दे सरळ घरी आता. काम बोलतो काम. अशी झाडं, असं स्वच्छता हे दादांचं काम आहे. हे असं पण तुम्हाला इकडं बघितलं समजा सामसूम दिसणार, समधी दुकानं बंद दिसणार लाईन. कुठलंही दुकान बघा, समजा आज जिथं मार्केट एवढं जॅम असते, चला गर्दी म्हणजे जागा नसते, अशी समधी दुकानं बंद आहे. शॉप चालू असणार, बाकी सर्व बंद आहे. समजा मार्केट बंद आहे. बघा. सर्व बंद आहे.
आपण इथंच राहतो ह्या लाईनीला खाली. दाखवतो तुम्हाला. आलो आपण आपल्या घरापाशी. हे आपलं घर. हा जो बंगला दिसतो समोरचा ग्रीन कापडला गुलाबी, हा पिंक कलरचा आपलं घर पूर्ण. गाडी आपली आहे दारात. मिस रडल्या का? लय रडल्या. राधूला सुट्टी भेटली. राधू म्हणते ॲपल खायची, पण आज लॉकडाऊनची आठवण आली पुन्हा एकदा मला, कारण काय सुद्धा नाही मार्केटला सहज.
आता ह्यांनी बघितलं विमान पडलेलं, ह्यांनी कपडे दिले, पाणी दिलं.
किराणा. होय, कोणाला?
ह्यांच्या घरापर्यंत गेलं, ह्यांनी बघितलं पहिल्यांदा.
विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेलं.
ह्यांच्या घरापर्यंत गेलं उडून.
यांच्या घरापाशी जाऊन आलो मी.
म्हणजे चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो.
कॉपीराईट पडन का?
आम्ही गुरांना खायलाही टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटॅच झालं ते बरोबर म्हणजे 8:45 तेव्हा वाजलेल्या.
मुलं शाळेत सोडवायची होती. कॉपीराईट पडन धावपट्टीच गेलं ते. गेलं ना.
आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना की आमच्या घरापर्यंत आला. असं ते फिरलं आणि खालीच क्रॅक झालं, ते धावपट्टीवर गेलंच नाही. तसं असं जाग्यावर त्याचा स्फोट झाला. आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे ते आले वरून पोलीस ही, मग आम्ही गेलो. त्यांना नंतर 15 मिनिटं थांबले.
15 मिनिटं तरी त्यांना लागली.
मग आम्ही
युट्यूब
दुर्गा.
तरी पण आम्ही पाणी आणलं, बाटल्यांनी पाणी घेऊन आलो, त्यांच्यापाशी पाणी दिलं, भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं ना, अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी.
बंद केलं. आधी दुकान कशाला उघडलं? ती पोरगीच ऐका ना, तिकडंच पळते, खायला तर देत नाहीत. मग काय करू ह्यांना? पोरगीच ऐका ना आता. सारखी दुकानला पळते, ते खायला तर काय देत नाही ते दादा.
आणि नंतर ते म्हणले कापड घेऊन
दुकान तर उघडत नाही.
बघा, हे लेडीज सांगते पूर्णपणे मुंडक साईडला निघलेलं आहे, बॉडी एकीकडे पडलेली.
आम्ही ब्लँकेट सगळं उधळायला दिले. आणि तसं झाल्यानंतर 15-20 मिनिटांनी मग ते गाडी आली आणि ती बॉडी अशी उधळून नेली. वाईट झालं ते बघितल्याला आम्ही खूप.
दुर्गा कुठे? दुर्गा.